नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसमध्ये एक अपडेट आपण घेऊन आलेलो आहे आरोग्यसेवक पन्नास टक्के या भरतीसाठी. तर बघा, आरोग्यसेवक पदाची निवड गुणवत्ता यादीनुसार करा. हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचा सहभाग चुकीचा, उमेदवारांचा भरती प्रक्रियेवर आक्षेप. संपूर्ण माहिती बघूया. तर बघा, जिल्हा परिषदेअंतर्गत भरती केल्या जाणाऱ्या आरोग्यसेवक पन्नास टक्के पदाची निवड गुणवत्ता यादीनुसार करावी अशी मागणी उमेदवारांनी केली आहे. पात्र उमेदवाराच्या यादीत हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचा समावेश चुकीचा असल्याचा आक्षेपही नोंदवला आहे. भरती प्रक्रिया चार मे दोन हजार बावीस तसेच पंधरा मे दोन हजार तेवीसच्या परिपत्रकाप्रमाणे करावी अशी उमेदवारांची मागणी आहे. त्यानंतर पुढे बघा, जिल्हा परिषदेअंतर्गत आरोग्य सेवक पदासाठी पन्नास टक्के I P S मार्फत घेतलेल्या परीक्षेच्या निकाला आधारे पात्र उमेदवारांची शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये या पद भरतीच्या यापूर्वी काढण्यात आलेल्या जाहिरातीत कुठलेही उल्लेख नसलेला तारीख पाच एप्रिल दोन हजार तीनच्या सेवा प्रवेश नियमाचा वापर करून विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलण्यात येत आहे. यामुळे चुकीच्या पद्धतीने हंगामी फवारणी कर्मचारी प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांचा या यादीत समावेश झाला आहे. सदर बाब चुकीची असून गुणवत्ताधारक उमेदवारांवर अन्याय करणारी असल्याचे निदर्शनात निवेदनात म्हटले आहे. हिवताप कार्यालयाकडून हंगामी फवारणी कार्यक्रम बंद झाल्यानंतर चुकीच्या पद्धतीने प्रमाणपत्र दिल्याचे व घेतल्याचे गंभीर गुन्हेही नोंद. पुढे बघा, जिल्हा आरोग्य अधिकारी बीड डॉक्टर उल्हास गंडाळ काय म्हणतात ते बघूया. शासनाकडे आदेश परिपत्रकाच्या आधारे सर्व प्रक्रिया सुरू आहे. कोणावरही अन्याय होणार नाही. सर्व कागदपत्राची पडताळणी करूनच अंतिम निवड यादी तयार केली जाईल. ज्यांचे काही आक्षेप असतील त्यांना पुन्हा संधी दिली जाईल. पुढे बघा, गुन्हेही नोंदच्या नंतर याच प्रकरणातील प्रमाणपत्रधारक आता गुणवत्ता यादीत असल्याचा गंभीर आक्षेप उमेदवारांनी नोंदवला आहे. ही बाब गुणवत्ताधारक विद्यार्थी वेगवेगळ्या मार्गाने प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र प्रशासन या विद्यार्थ्यांच्या न्याय मागणीकडे डोळेझाक केली जात असल्याचा आरोपही उमेदवारांनी केला. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधार अंधारमय होण्याची भीती निर्माण झाली आहे. गुणवत्ताधारक विद्यार्थी नियमाप्रमाणे या पदांची भरती करण्यात यावी.
अशी अपेक्षा बाळगून आहेत. तसेच जाहिरातीतील नमूद प्राधान्य शब्दाचा चुकीच्या अर्थामुळे प्रशासनात गोंधळ उडाला असून प्रशासनाच्या या गोंधळाची शिक्षा गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसह करण्याची वेळ येण्याची शक्यता आहे. प्रशासनाने या पद्धतीने काम केले तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे.